संध्याकाळचे सात वाजलेत आणि मी श्राऊला घेऊन बाहेर आले होते खेळायला, कारण ती घरामध्येच होती तर ती बोर झाली ती खूप. तिला बाहेर आणलं, तिला मी सांगत होते पळू नको पळू नको पडशील, आणि ती पडलीच आणि बघा ना किती लागले तिला गुडघ्याला. तरी पण घरात यायला तयारच नव्हती. म्हटली मला बाहेरच खेळायचं आणि अंधार झाला होता. मग तिला मी बॉल दिला खेळायला. पाच मिनटानंतर घरात आली, तिला म्हटलं चल की मी तुला खेळणी काढून देते. आणि त्या खेळणी सगळी खाली काढली आणि तिला कळत नव्हतं त्याच्यामध्ये काय खेळावं. मग तिला म्हटलं तू मला चहा बनवून दे. मग तिने मला चहा बनवून दिला आणि जेवायला पण भेटलं. आणि नंतर काय करत होती काय माहिती, ग्लासमध्ये पाणी घेतलं आणि काय तिचं चाललं होतं तोंडावरती पाणी शिंपडत होती. आणि मी बेडरूममध्ये बसले होते. म्हटलं मग श्राऊचा काय आवाज येत नव्हता म्हणून जाऊन बघावं म्हटलं तर ती उभा राहते किचनवर चढायला लागली आणि पोळपाट घेऊन मला म्हणते की मला पीठ दे, मला चपाती बनवायची. पण मला काम होतं, मला फ्रीजमध्ये कडधान्य सगळं ठेवायचं होतं डीमार्टमधून आणलेलं, कारण मी फ्रीजमध्येच ठेवते, बाहेर ठेवल्यावरती त्याला ते किडे वगैरे नको लागायला म्हणून. त्यानंतर माझ्या श्राऊनी सगळ्या काचा किचनच्या पुसून काढल्या खिडकीच्या. आणि त्यानंतर मग तिला म्हटलं सगळी खेळणी भरून ठेव, नाही तर मी तुला परत कधी खेळणी देणार नाही. मग तिने ते सगळे खेळणी भरून ठेवली. चला तर व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.